एखाद्या विषयी पूर्वग्रह तयार झाला की तो वाढतच जातो आणि त्यातून चांगल्या नात्यात दुरावा निर्माण होतो. पूर्वग्रह हा अज्ञानातून निर्माण होतो आणि याच पूर्वग्रहातून माणसांचे मने दूषित होतात. कर्ण, अर्जुन, शिशुपाल, कृष्ण, दुर्योधन, भीष्म यांच्यात यापेक्षा वेगळं काहीही नव्हतं. अर्जुनाला कर्णाविषयी खरी माहिती असती तर? दुर्योधनाला भीष्माविषयी योग्य आदर असता तर? कधी विचार केलाय का, शिशुपालाला कृष्णाने 100 चुका का करू दिल्या असतील? सत्य आहे की सुतसुभा कृष्णाची आत्या, तिने स्वतःच्या मुलासाठी कृष्णाकडून 100 चुका माफ करण्याचा वर मागितला होता तरी. प्रत्येक माणसाकडून चुका होतात. त्यात शिशुपालाकडून चुका झाल्या तर त्यात काही वेगळं नव्हतं. पण वास्तविक पाहता एकाच माणसाकडून एकच चूक वारंवार होत असेल तर ती चूक नसते, तो षडयंत्र असतो. शिशुपालाला स्त्रियांविषयी कधीच सन्मान नव्हता. त्याला रुक्मिणीशी लग्न करायचे होते, जे रुक्मिणीला नको होते. त्यात त्याने द्रौपदीचा वारंवार केलेला अपमान हा पराकोटीचा अपमान होता. कारण धर्म किंवा नीती स्त्रियांची इज्जत करायला आणि अब्रू वाचवायला शिकवते, चार चौघात निलाम करायला नाही. तोच गुन्हा शिशुपालने केला होता, जे लज्जास्पद होते.